आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद तालुका प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार पुसद तालुक्यात सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या शेंबाळपिंपरीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जेतवन बौद्ध विहारकडे जाणाऱ्या दलित वस्तीत मांस विक्री व बिर्याणी हॉटेल बंद करावे या मागणीसाठी महिलांनी काल राज्यमार्गावर आंदोलन करण्यात आलं व नागरिकांनी तहसीलदारांकडे तक्रार दाखल केली. ग्रामपंचायतने सदर दुकाने हटवण्याची कारवाई करावी असं सूचित केलं असतानाही प्रशासन टाळाटाळ करत असल्याचा आरोप आहे. अखेर येथील नागरिकांनी राज्यमार्ग अडवला होता. ट्रॅफिक जाम होऊन बराच वेळ वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे, गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर टाकरस, नायब तहसीलदार विवेक इंगोले यांनी घटनास्थळी भेट देऊन योग्य कारवाईसाठी ग्रामपंचायतला सूचना दिल्या. आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. आंदोलनादरम्यान ठाणेदार Devidas Patil, P S I Devanand Kayande यांचा पोलीस ताफा हजर होता.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.